असं काही 2च लाखात धरला होता, तीन आले बस.
पैठण तालुक्यामध्ये डोंगराळ भागात खोडेगाव शिवारामध्ये खोडेगावचे सरपंच बालाजी हुलसार यांच्या बागेमध्ये आपण 15 दिवसापूर्वी फळ फुगवणीची ट्रीटमेंट केली होती आणि त्यावेळेस फळांचं वजन घेतलं होतं आपण आणि परत आपण ठरवलं होतं की 15-20 दिवसानंतर वापस आपण वजन घेऊयात.
त्याला बघा बरं का.
आज आहे 23 ऑगस्ट. आपल्यासोबत आहेत Yogesh Mhaske सर, फळबाग सोबती, आणि सोबत सरपंच साहेब आहेत बालाजी हुलसार साहेब. राम राम. त्यांचे बंधू आहेत रामनाथ हुलसार साहेब, सरपंचांचे चिरंजीव गजानन हुलसार आणि स्वप्नील हुलसार रामनाथ भाऊंचे चिरंजीव.
स्वप्नील होल सर, रामनाथ या समोर या.
मागच्या वेळेस आपण व्हिडिओमध्ये स्वप्नील भाऊ आणि गजानन भाऊ आपण व्हिडिओमध्ये होतो, ज्यावेळेस आपण वजन घेतलं होतं. आपल्याला एका झाडाखाली आपण घेतलं तिथं छोट्या फळाचं वजन आपल्याला 72 ग्राम भेटलं होतं, म्हणजे ॲव्हरेज 80च्या आसपास ते असेल समजा. आणि त्याच्यापेक्षा मोठं जे आहे ते 110 ग्रामचं होतं. त्यापेक्षा अजून मोठं आपण घेतलं त्याचं 164 ग्राम आणि सगळ्यात मोठं जे फळ भेटलं ते 220 ग्रामचं होतं. तर आपण त्या झाडावर पण आज वजन घेऊ आणि बाकी झाडांवर एखादं चूज करू मग घेऊयात. ठीक आहे,
काढा आता चार फळं काढा, मोठी साईज, छोटी, हां
सगळ्यात लहान साईज.
4 साईजचे घ्या,
चार साईजचे घ्या.
म्हणजे आपल्याला एक सर्वसाधारण अंदाज येईल
हे वरच का?
की मागच्या 15-20 दिवसामध्ये किती वजन वाढ झाली आणि येत्या 15-20 दिवसामध्ये अजून किती होऊ शकते.
चोपडी घ्या, चोपडी चोपडी.
कारण आपण ट्रीटमेंट केल्यानंतर जवळजवळ 45 दिवस फळ फुगवणी होत राहते.
ही का? ही
एक मध्यम घेऊ, तीन घेऊन टाक. राहू दे.
आता कवडी पडणं थोडं थोडं सुरू झालेलं आहे.
नाही अजून एक मोठी राहिली, याच्यापेक्षा मोठी साईज आहे ना आपल्या बागेत.
याच्यापेक्षा मोठे आहे.
कोणती ती काढा ना मग.
हा घे.
काढा ती. नाही आहे ना, आहे आहे सर तुमच्या चार साईज आहे सर.
हं.
नाही जे भेटेल ते आता याला अजून आपण चोपडं करून नंतर
त्याला वजन नाही ना ते मोठीला.
असं कसं म्हणता तुम्ही, बघू ना आता काट्यावर ठेवल्यावर.
तुमचा अंदाज त्या दिवशी पण चुकला होता बरं जिजा, 162,
एक 72 ग्रामचं जे फळ होतं आपलं ते,
म्हणजे सगळ्यात छोटं वाला जे होतं
त्याच्यापेक्षा मोठी साईज
110 होता अगोदर, 186,
86, त्याच्यापेक्षा मोठी साईज 164 होतं ना सर.
267 आणि सगळ्यात मोठं 222 होतं ते 312 ग्राम.
किती साईज पाहिजे अजून?
ठीक आहे, आता हे एक नॉर्मल झाड आहे.
प्रत्येक फळात
आता आपण त्या झाडावर जाऊ जिथं आपण वजन घेतलं होतं, तिथं सुद्धा आपण वापस घेऊयात.
कुठे घेतलं होतं आपण? इथं घेतलं होतं,
कुठं घेतलं होतं?
हेच हेच आहे ना झाड ते.
हेच झाड आहे ना सर.
अच्छा, हे झाड आहे का?
हां
मग इथले पण आपण 4 फळं काढूयात आपण एकदा.
परत काढायचे का? काढाच.
या स्वप्नील भाऊ,
काटाच यायचं सगळं.
पलीकडून येऊन
म्हणजे 5-10 ग्रामचा जो अंतर आहे आपल्याला तोही लक्षात येऊन जाईल.
कुठे घेतलं सर?
हे याच झाडावर होती.
हेच झाड आहे.
काढा मग आता चार फळं.
तर इथंही 4 फळं काढा, 4 साईजचे.
कमी काढू सर.
म्हणजे आपला पूर्ण बागेचा अंदाज येऊन जातो एक.
बरं बरं, चालेल चालतं.
हे त्याच्या लहान
ते राहणे.
याच्यापेक्षा एक मोठं झाड.
हे पाय बरं.
हा
तेच मोठे त्याच्या हातातलं.
पलीकडून ते तिथं पायावर काय दोन तीन हा तिथंच पायाजवळ.
त्याला तरी तिकडे 80-90 ग्राम न वाढ झाली त्या झाडावर.
60-70 आहे.
आता जे वेट घेतलं का आपण, काही काही फळात 100 ग्राम, काही ना 90.
हा, ते 312 जे भरलं,
अजून एक राहिलं सगळ्यात मोठं.
कोणत्या साईजचं राहिलं?
मोठं आणलं. हा, ओके ओके.
312 जे भरलं ते 400 भरतं भरंग मग.
हां,
हा.
आता सध्याचे 100 ग्राम वाढले.
350 प्लस. आता हे त्याच झाडावर जिथं आपण एक्झॅक्टली आपल्याला 72 ग्रामचं सगळ्यात छोटं भेटलं होतं, हे आहे 141 ग्राम.
सर छोटी साईज आहे.
याच्यापेक्षा छोटं फळ आपल्याला बागेत दिसत नाही या झाडावर. 200 ग्राम म्हणजे जे मध्यम आकाराचं 110चं, जे 164चं होतं ते 224 आणि जे 220चं होतं 248.
110चं होतं ते. 24.
म्हणजे आता बघा, आपण ट्रीटमेंट नसती जरी केली तरी 10-20 ग्रामनी फळ वाढणार होतंच नॅचरली.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
ठीक आहे, नैसर्गिकरित्या ते वाढणारच होतं. आता आपल्याला वजनामध्ये जवळजवळ 60-70 ग्रामचा फळाचं वजनाचं अंतर
50
ॲव्हरेज काढला आपण
दिसतोय ॲव्हरेज.
ॲव्हरेज 50-60 ग्राम.
60.
म्हणजे आपण फळ फुगवणे 40 ते 50 ग्राम ॲव्हरेज आपण त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे.
हो.
तर तुम्हाला काय म्हणायचं सरपंच साहेब?
नाही, यावर्षी झाडांच्या फळामध्ये आणि झाडांच्या क्वालिटीमध्ये चांगल्यापैकी फरक पडलेला आहे आणि इथून पुढेही आता याच्यानंतरही आपण तोच प्रयोग चालू ठेवू. याच्यानंतर आतापर्यंत आम्हाला शंका होती की मोसंबी गळती का काय, पण यावर्षी तुम्ही असा रिझल्ट दिला की ती मोसंबी गळायला बिलकुल तयार नाही. बाकी सर्व वेट कमी होईल, जास्त होईल, ते वाढलं तर आहेच, त्याच्यात समाधानीच आहे, पण गळ नाही झाली विशेष एवढं थांबवलेलं आहे. आणि झाडांच्या फांद्या चांगल्या प्रकारे वाढलेल्या आहे. म्हणजे जी फांदी एक होती तर त्याला आता रिकाम्या 10-10, 15-15 फांद्या दिसू लागलेल्या आहेत.
अच्छा, म्हणजे फांद्याचा विस्तार वाढून गेला झाडात, पानांची संख्या वगैरे, पानाची साईज, क्वालिटी,
फांद्याचा विस्तार वाढलेला आहे, पानांची संख्या वाढलेली आहे. हो हो, क्वालिटी पण आहे झाडाची.
आता जसं रामनाथ भाऊ सांगत होते की दरवर्षी जुलैपर्यंत बाग खाली होतात.
पिवळसरपणा कमी झालेला आहे बागेचा,
हो हो, मोसंबीचा हो हो.
आता आज आहे 23 ऑगस्ट आणि अजूनही महिनाभर
हम्म, हम्म.
काही अडचण नाही आता.
एवढी चिंता नाही आपल्याला, आम्हाला तरी नाही आहे.
काही अडचण नाही. चिंता नाही. हो.
रामनाथ भाऊ तुम्हाला?
नाही नाही.
नाही ते आता मला नाही म्हणलं, आम्हाला येतच ना. हा? गळत नाही आता, नाही गळत एक महिनाभर.
गजानन भाऊ, तुम्हाला काय वेट मध्ये समाधान आहे तुम्ही?
आता गळ समाधानी भेटलं.
हो, रेट वाढला आमचा.
वाढला ना चांगला?
हो, कारण आम्ही क्वालिटी एकदम मस्त झाली आणि गळ पण नाही आहे.
फळांची क्वालिटी वगैरे कशी झाली? पण नाही.
आता गजानन भाऊ, तुम्ही तरुण आहात, भविष्यामध्ये तुम्हाला अजून भरपूर बागा करायचेत बरं का, फळबागांचे नियोजन करायचेत.
देसी ॲग्री आहात. हो.
तुमच्या काय आशंका होत्या आणि काय म्हणजे त्याचं कुठं झालं आणि कुठं नाही झालं?
म्हणजे सुरुवातीला माझा विश्वासच नाही बसला सर तुमच्यावर.
<laughs>
मेन म्हणजे ज्या वेळेस आम्ही पहिली फवारणी जिजांनीच मला म्हणे मारून तर बघ म्हणे, आपण अशा मारतोच म्हणे, म्हणलं मारून बघू, पण तिचा रिझल्ट आम्हाला 100% आला तुमच्या फवारणी.
त्याचा विश्वास तर बळतच बसेल. हा,
तरी अजूनही काही आशंका? कारण हे बघा, एकाच ट्रीटमेंटमध्ये 4-5 महिन्याच्या अनुभवामध्ये आपण सगळ्या गोष्टी नाही बोलू शकत, आम्ही नाही बोलू शकत.
नाही आता आम्ही लेट उशीर आलो तुमच्यापर्यंत, पहिल्यापासून असतो तर आणखी आम्हाला वाटतं रिझल्ट आणखी एकदम ओके राहिला असता सुरुवातीपासून.
नाही, आता या वर्षी तर आहेच आपण, आता या वर्षी आता हार्वेस्टिंग नंतरच आपण सगळ्या गोष्टी चालू करणार आहे.
हो. हो, सुरुवातीपासून
सुरुवातीपासून जी विश्रांती तानाच्या काळापासूनच आपण आता झाडामध्ये सगळ्या काही गोष्टी जे नियोजन असतं बेसिक नियोजन करणार आहे, जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला जे आता माल भरणार आहे याच्या डबलच माल झाला पाहिजे आणि त्यासोबत झाडांचा पण सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
पूर्ण नियोजन.
आणि आता आपण जी ट्रीटमेंट केली पिकअप जादूसोबत 1261 जे सोडलेलं आहे आपण आता, याच्यातूनच तुम्हाला काही ठिकाणी भरपूरशा ठिकाणी बागेमध्ये आघारी पण निघलेली, फळफांद्यांचा विस्तार पण वाढत गेलेला आहे, सोबत झाडांचं पान जे आहे सर याच्यामध्ये ग्रीनरी आली आणि याची प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी जे पानाची तयारी पाहिजे तसं पान तयार झालेलं आहे.
नाही निघाली. वाढलेला. ग्रीनरी रुंदी
म्हणजे झाडामध्ये जे मुळांनी पाठवलेलं अन्नद्रव्य याची अन्न निर्मितीसाठी जे पानाची मदत लागते ती 100% चालू झालेली आहे.
रुंदी पण वाढली.
मुळांचा कक्ष सगळा व्यवस्थित चालू झालेला आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये यांना झाड अपेक्षित उत्पादन देणार आहे. आणि आपण या ट्रीटमेंटमधून झाडांचा विकास सोबत फळ फुगवण या दोन गोष्टी साध्य केलेल्या आहे.
आणि स्वप्नील भाऊ, तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा बागांमध्ये प्रत्येक झाडावर लोक एक एक क्विंटलसुद्धा माल घेतात, ठीक आहे. पण आता त्या झाडांमध्ये आणि आपल्या झाडांमध्ये काय फरक आहे? तो फरक मुख्यतः असतो फळफांद्या
नाही, क्वालिटी त्या झाडासारखी झाली आपली. झाडाचं मग
आता
जवळपास त्यांच्या जुळता मिळता आपलं काम झालेलं आहे.
साईज कमी जादा असेल एखाद्या दिवस, झाड मोठं लहान, पण क्वालिटी त्या झाडासारखी झाली क्विंटलचा माल देण्यासाठी.
आणि आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सुटला गळ. माल नंतर गळाला नाही तर वजन कमी, म्हणजे माल कमी होत बी नाही.
आपल्याकडे उत्पादन असल्यानंतर आता मार्केट भाव कोणाच्या
हां,
माल भरपूर निघायचा आमचा पहिला, पण
हातातले नाही.
रेटचं होतं कमी जादा.
रेटच भेटत नव्हता ना.
आणि गळ व्हायची.
या स्टेज पर्यंत माल टिकतच नव्हता.
तुमच्या गळीच्या काळामध्ये रेट नसायचे.
भरपूर आहे आमच्या सोबतचे बगीचे आतापर्यंत तुटून गेले, म्हणजे आमचे पण गेले असते.
हा, नाही नाही,
आता लोक आम्ही थांबतच नव्हतो.
आपण नव्हतं थांबत.
पोळा म्हणजे लय झाला आम्हाला, शेवटची स्टेज होती पोळ्यापर्यंत.
आणि सोबत तुम्हाला मार्केट योग्य मोसंबी बनवू लागली का?
हो, योग्य म्हणजे बागवानाची मागणी पण
म्हणजे जी क्वालिटी पाहिजे आपल्याला हा
ज्या मोसंबीला
वाढली ना हा
वाढली ना चांगली.
रेट आहे तशीच मोसंबी आहे
क्वालिटी.
हा, बागवानाची मागणी चांगली वाढू लागली ना.
जे सुरुवातीला आमचे पहिल्या वर्षीचं झाड होतं त्यावेळेस मागणी होत होती, तशी आता समजा मोसंबीला होऊ लागली आमच्या, म्हणजे बागवान आकर्षित होऊ लागले इकडं मला.
अच्छा.
सरपंच साहेब, आपण ज्यावेळेस पहिल्या वेळेस भेटलो होतो, आपण त्या मधल्या बागामध्ये भेटलो होतो, कारण तुमचे 3 टप्प्यामध्ये बागा आहेत आणि त्याचे डेरे पण खूप छान होते.
डेरे पण चांगले आणि त्याला जे त्या झाडामध्ये ज्या मधून जे फांद्या निघू लागल्या तर त्या मधल्या ज्या फांद्या आहेत तर त्या अशा मोठ्या प्रकारे म्हणजे रुंद पानाच्या, आणि हे जे पान आहे तर अशी फांदी आतापर्यंत दिसत नव्हती, तर ही फांदी आता आता ट्रीटमेंट घेतल्यापासून दिसू लागली आणि त्या मोठ्या पण बगीच्यात अशा प्रमाण याचं वाढलेलं आहे ह्या फांदीचं,
त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदलाव दिसतो?
त्या झाडावर
म्हणजे
म्हणजे फांद्याचं प्रमाण चांगल्यापैकी वाढलेलं आहे.
भरपूर फांद्याचं हे.
नाहीतर आतापर्यंत फक्त फांद्याचं प्रमाण नव्हतं, त्याच्या फांद्या पानाची साईज पण ही भेटत नव्हती.
आणि पानाचं साईज पण आता
ही फक्त सुरुवातीला ज्यावेळेस रोपडे झाड होते त्याच वेळेस भेटत होती. आता त्याच्यानंतर ती आता ह्या वयात सुद्धा ही फांदी सापडू लागली.
आता हा जो भाग आहे हा थोडासा कमजोर भाग होता.
हो, कमजोर भाग आहे. हो,
ह्या भागामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
नाही याच्यावरती पिवळेपणा
कारण आपण आता त्यावेळेस पिवळे झालेले होते झाडं
तुम्हाला नाही गरज, पण ते झाडाला गरज आम्हाला माहिती आहे.
पूर्ण गेलेला आहे आणि फांद्याचं हिरवटपणा आलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे मोसंबीमध्ये याच्या ही फांदीच तुम्हाला
ते त्याचे रिझल्ट एकदम दिसत नाही तुम्हाला. पहिले वाटत हे जरा वाटत आता फवारणी
केला का आम्ही?
याच्यासाठी धरून टाक, कारण ही रोपड्याशिवाय ही इतकी फांदी आतापर्यंत दिसलीच नव्हती.
जिथं मला आले तर पहिला प्रश्न आता फवारणी पण आता ते दिसत
तर ती आता ही
सर आम्ही पाहतच
करताना.
5 वर्षाच्या नंतर अशा फांद्या दिसू लागल्या आणि अशा पानाची क्वालिटी दिसू लागली.
नव्हतो. माल गवा आम्हाला चांगला थोडा पण तिथून पुढं
आणि ह्याच आपल्या पुढच्या फळफांद्या आहेत.
हो, फळफांद्या आहे
आता आपण काय करायचो, इथून सुटून गेले लगे पाहतच नव्हतो ना त्यांना.
आता जसं हे हे आहे, असेही
झाडाच्या
हे आहे. हो हो, हे आहे, आहे ना, आणखी आहे, कमी आहे आणि बारीक पण पान आहे, बारीक पण पान या झाल्या होत्या.
आपल्याकडे बरेचसे अजून झाडं आहेत की जिथं पानाची संख्या कमी आणि हे काडीवर जाण्यामुळं ह्या गोष्टी होतात.
तर आता हे काडी काढून यावर्षी बऱ्यापैकी बदल आहे त्याच्यामध्ये.
आपण पानावर पानं तर करणंच आहे, तर काही झाड फुटतच नाही, पण ते काडीवर नाही गेलं पाहिजे.
या
गाडीचा वाचला आणि गळाचा वाचला बगीचा आपला, हे दोन्ही बी वाचले. हा
काय म्हणतात रामनाथ भाऊ?
नाही, ते म्हणतो पान काडी नाही झाली पाहिजे, मला काडीतून वाचला आणि गळीतून वाचला बगीचा आता.
हे बघा, ही फांदी पूर्ण काडीची होती, तर याला खराब झाड झालं असतं आता हे पूर्ण.
हा, पूर्ण काडीची. आता हे जर नसतं ना ती काय वळूनच गेलं असती आमचं, असं
तर
आणि बघा ना, त्या झाडावर नवीन येणारे पानं तुमचे
अर्ध्यावर वळूनच गेलं असते झाड.
नवीन येणार
हा
रुंद
रुंद
हा, हो, हे वाळतच होतं.
आणि त्याच्यावर ग्रीनरी म्हणजे चांगली.
हिरवटपणा.
आपल्या ट्रीटमेंट नंतर पण असे काही झाडं अजून आहेत का?
हो आहे ना, आणखीन 900-1000 पैकी अजून 100-150 झाडं आहे अशी.
आपले 900-1000 झाडं आहेत,
नाही, वर्षभरात आपल्याला ते कमी होत चालतील आता ते.
आहेत असे अजून.
हा,
पुढच्या वर्षभरात जेव्हा नियोजनात येऊन आपण हा प्रकार कमी होत चालेल बागेत, पिवळसरपणा कमी राहील, काडीचं प्रमाण कमी राहील आणि झाड तुम्हाला सशक्त दिसेल. कोणत्या वेळेत जा तुम्ही बागेत माल जरी असला तरी झाडात ताण दिसणार नाही तुम्हाला.
हो,
दोन बी आणले का?
म्हणजे झाडांची जी बेसिक अन्नद्रव्याची गरज असते ती जर तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला उत्पादनात कमतरता भासणार नाही, उत्पादनच निघेल तुम्हाला.
हा, बरोबर. आता हे झाड सुधारणार समजा असं होईन का?
हो.
हां, म्हणजे 900 झाडांमध्ये 800 झाडांमध्ये फरक पडलेला आहे.
हे झाड असं होईन का? वेळ घेईल थोडा पण ते सुधरेल.
आता अजून आपल्याला.
गेलेले या याच्यामध्ये तर
हा, नाही अशी जातेच ना मग. आता हे झाड मावर तेच
नाही,
असे या टाईपमध्ये
राहिलं ना.
हे बघा, तुमच्या अगोदर गेलेले त्याच्यात पण रिकव्हरी करू आपण आणि याच्यानंतर राहणार नाही याची दक्षता घेऊ आम्ही.
चालू.
हा, तेच म्हणा.
बस झाडं आणि माल खराब नाही झाला बस तेवढं. बस जो आहे तो माल बी आपण त्यात साईज वाढवून वजन वाढू शकतो आपल्या माल.
हा बस मग.
हा, तेच म्हणा तुम्ही.
फक्त झाडं आणि माल खराब नाही झाला पाहिजे, पडले नाही पाहिजे खाली.
बाकी वाटलं तर.
नाही, ते तर मग ते तर नियोजन ठेवणार, नुसतं मालच घ्यायचा हा उद्देश नाही ना आपला.
फक्त
हा,
झाडं आपल्या सोबत लाईफ टाईम राहिलं
झाड आणि माल
झाडं सोबत राहील.
पाहिजे,
बस.
झाड लाईट आहे.
बरोबर की नाही?
बरोबर.
झाडाचं पण मग आपण ॲव्हरेज माल कसा घेतो?
हा हा
झाडाची जेवढी कुवत आहे, झाडाची जेवढी कॅपॅसिटी, तेवढाच माल घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच पद्धतीत जायचं आहे आपल्याला.
हा,
एक वर्ष माल घ्यायचा आणि नंतर झाडं उपटून टाकायचे असं नाही करायचं ना आपल्याला.
बरोबर बरोबर आहे.
नंतर त्यांना माल नाही द्यायचा असं करायचंच नाही आपल्याला, बरोबर की नाही?
हम्म.
नियोजन तसंच ठेवायचं. झाडांनी आपल्याला योग्य उत्पादन दिलं पाहिजे आणि आपण तेवढाच खर्च करायचा जेवढं आपल्याला उत्पादन मिळणार आहे.
तेवढाच खर्च. हा, बरोबर.
त्याच्यापेक्षा अनावश्यक खर्च करायचा नाही, झाडाच्या गरजा भागवायचा प्रयत्न करायचा बस.
ओव्हर नाही करायचं बा कोणतं.
तुम्ही आता या वर्षीच्या याच्यात तर आम्हाला खर्चात पण जास्त टाकलेलं नाही आहे, म्हणजे अपेक्षेप्रमाणे नाहीच आपण जास्त गेलो, एकदम मिनिमम खर्चामध्येच आपली आमच्या झाडाची क्वालिटी सुधारलेली.
झाडाची क्वालिटी जर एक नंबर असली ना,
नाही नाही, सांगायचं म्हणजे आपण 20-30 हजार रुपये तर आपण करायचो,
चालेल.
हो, यांचं नाही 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 नाही, 5-50 नाही गेला आपण, तो 50,000 रुपये तर आपण खर्च करतच होतो.
5-50 यांचं आहे, 10-20 हजारामध्येच क्वालिटी गळ हे सर्व थांबेलच आहे ना. हा
आणि आता माझ्याकडे येऊन यांच्याकडे जास्तीत जास्त पूर्ण दोन्ही जरी याचा धरला तर 30 ते 40 हजार रुपयाचा खर्च आहे.
हा,
आणि असा मी लाख रुपये तयार करायला तयार होतो.
<laughs> आपण ते होतं काहीच नाही, काहीच नाही.
आणि 900 झाडामध्ये तेवढा खर्च काहीच नाही. तुम्ही जेव्हा ड्रीपमधून आणि फवारण्यातून 2-3 फवारण्या आणि ड्रीपमधून औषधी देता.
नाही, असं तर आम्ही बी करीतच होतो ना.
पाणीच लागत 700-800 लिटर.
असं करत होतो, पण क्वालिटी नव्हती भेटत.
कारण आपल्याला पाणीच तुम्हाला 900-900 लिटर फवारणीचं पाणी लागतं, बरोबर की नाही?
हा, पाणीच लागतं कारण तेवढं औषध पण लागतं.
आणि दुसरी गोष्ट ही की झाडं जर सक्षम झाले, आपल्याला एक झाड जर 1000-1500 रुपये देत असेल,
हो,
हा
तर मग आपण शतके 100 रुपये खर्च करायला.
100-150 रुपये खर्च करायला काही अडचण नाही त्याला.
हा, काहीच काहीच अडचण नाही ना.
100, 150, 200 रुपयापर्यंत आपला खर्च काहीच नाही. 1,500-2,000 रुपये जर आपल्याला एक झाड देऊ लागलं,
10 लाखाच्या बगीच्यात 2 लाख रुपये खर्च काहीच अडचण नाही त्याला,
काहीच नाही, काहीच.
बरोबर आहे की नाही?
ते 2 लाखाला टेन्शन नाही बाकीच्याला तरी.
चालेल.
आता यावेळेस तुम्ही सप्टेंबरमध्ये बाग देणार का ऑक्टोबरमध्ये देणार?
हो, नाही आता एवढं
बाग चालूच आहे आता तुमच्याकडे, घ्यायचा नाही विषय राहिला.
नाही तर या वर्षी जसं
नाही नाही नाही, माल कधी देणार, विकणार कधी माल?
माल कधी देणार?
नाही, मालाची तर आता कसं झालं, एक खात्री आली ना, अशी चिंता वाटत नाही की कधी द्यावं म्हणून.
हा, असं हे ना.
म्हणजे
जेव्हा रेट येईन तेव्हा माल देऊ.
जेव्हा तुम्हाला योग्य समाधानी भाव भेटेल तेव्हा द्या तुम्ही माल, काही गडबड राहिलेली नाही आता, आहे की नाही?
ज्यावेळेस समाधानी भाव तेव्हा देऊ शकतो. नाही नाही, गडबड नाही,
दरवर्षी आमचं गळत होता म्हणून माल देत होता, या वर्षी.
नाही, या ट्रीटमेंट मुळे आम्ही एकदम धरून आहे
गळ नसल्यामुळे.
हा.
ना, नाही तर मग आम्ही बागवानाला फोन करायचो, आज येतं का?
नाही तसं जिजा तुम्ही खूप वेळेस कॉल केला बरं का मध्ये.
नाही नाही, बागवानाला फोन करत होते बाबांना,
नाही आम्हाला.
आम्ही त्यांना फोन करायचो, या या. आता ते आल्यानंतर आमच्या हिसाबात तसंच बोलतो आम्ही, नंतर मग असं बोलत नव्हतं पहिल्यांदा.
बरोबर.
हा हा,
आणि ही प्रत्येक शेतकऱ्याला ही खात्री येणं गरजेचं आहे की आपला माल आपल्या भावात विकला पाहिजे, बरोबर.
बरोबर आहे ना.
कारण आपण सगळा खर्च करतो, लहान लेकरांनी त्याला जीव लावतो, पैसा टाकतो, कारण जुगार खेळतोय आपण.
जीव लावतो.
बरोबर आहे.
आज पैसा टाकायचा आणि उद्या काय भाव राहील, काय येईल हे आपल्याला माहीत नसतं, बरोबर की नाही?
हा, नाही नाही, बरोबर.
नाही नाही.
मग आपण एक अपेक्षा ठेवायची ना, आपला खर्च काढून आपल्याला एवढं राहिलं पाहिजे.
हा,
तरच आपण त्या बागेत आपण सक्सेस होऊ.
आणि माल भावावर आपलं नियंत्रण नाही, पण माल उत्पादन वाढवणं आपल्या
नाही, माल
उत्पादन वाढीवर आपलं नियंत्रण, उत्पादन आपण काढू शकतो.
हातात आहे, त्याला टिकवणं आपल्या हातात आहे.
नाही नाही, उत्पादनच वाढलं पाहिजे. आम्ही भावाच्या बद्दल
हा,
भावाचं कोणाला सांगतो, मग उत्पन्न वाढ बरोबर पैसेच भेटते ना.
बोलत
100%.
हा? जिथं आपला 12 टन माल जायचं तिथं जर 24 टन गेला तर त्याचे पैसे वाढूनच भेटणार आहे ना.
वाढत नाही.
हे म्हणा सर.
ठीक आहे, सगळ्यांचे धन्यवाद.
ठीक आहे.
चालेल, धन्यवाद.